नमस्कार मित्रांनो, संगीत क्षेत्रातून एक दुःखद बातमी समोर आली आहे, कारण एका लोकप्रिय गायकाचे निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. ओडियाचा लोकप्रिय गायक हुमाने सागर यांचे निधन झाले आहे. वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. लाखो लोकांची मनं जिंकलेल्या आवाजांचे कायमचा निरोप घेतला आहे. हुमाने सागर हे ओडिया चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय नाव होते. त्यांच्या अचानक जाण्याने संगीत क्षेत्रात शोककळा पसरली आहे. मल्टी ऑर्गन डिफरन्समुळे निधन झाले असून तो गेल्या काही दिवसापासून आजारी होता. भुवनेश्वर इथल्या यम्स रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. रुग्णालयात आणले असता त्यांना I C यूमध्ये हलवण्यात आले होते. त्यांच्यावर वेगवेगळ्या टेस्ट सुरू होत्या. त्यानंतर त्यांचे एक एक अवयव निकामी होत गेले आणि जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने संगीत क्षेत्रात मोठी शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध गायकाला सागर हुमाने यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.